मित्रांनो, Shalini Bhakti Sagar कथामध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत शिव महापुराण. शिव महापुराणातील शिवजींच्या 8 मूर्तींची कथा. तर आपण कालच्या व्हिडिओमध्ये शिवजींच्या 11 मूर्तींची, 5 मूर्तींची कसे अवतारांची कथा होती, 5 मूर्तींची सद्योजात अवताराची प्राकट्याची कथा ऐकली. तर आज आपण शिवजीच्या 8 मूर्ती कशा निर्माण झाल्या त्याची कथा ऐकूया. महाशिवरात्रीसाठी सर्वांनी रोज ह्या कथा ऐका. कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटन सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. श्री गणेशाय नमो नमः. शिवजींच्या 8 मूर्तींची कथा शिव महापुराणातील. नंदेश्वर म्हणाला, सनतकुमारजी, आता मी तुम्हाला लोकांची कार्यसिद्धी करणाऱ्या आणि सर्वांना सुख देणाऱ्या शिवजीच्या श्रेष्ठ अवताराविषयी सांगणार आहे. ज्याप्रमाणे सूत्रांमध्ये मणी गुंफलेले असतात त्याप्रमाणे हे 8 अवतार जगाला व्यापून राहिलेले आहेत. हे विश्व त्या 8 मूर्तींचे स्वरूप आहे. शर्व, भव, रुद्र, उग्र, भीम, पशुपती, ईशान आणि महादेव अशी त्यांची नावे आहेत. पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश, क्षेत्रज्ञ आणि चंद्र यांच्यामध्ये ती शर्वादी 8 रूपे अधिष्ठित आहेत. शिवजींचे हे विश्वंभरात्मक रूप चराचर जगाला धारण करते असे शास्त्रांचे स्पष्ट प्रतिपादन आहे. भगवान शंकराचे सर्व जगाला जीवनदायी असे जे जलात्मक रूप आहे त्याला भव असे म्हणतात. जे या जगाला अंतर्बाह्य व्यापून आहे, जे संपूर्ण विश्वाचे भरणपोषण करून त्यास चालना देते, त्या शिवरूपाला उग्र अशी संज्ञा आहे. त्यांची सर्वांना अवकाश देणारे सर्वव्यापी आकाशमत असे जे रूप आहे त्यास भीम असे म्हणतात. त्यांचे सर्व क्षेत्रांमध्ये निवास करणारे, जीवात्म्याचे अधिष्ठान असलेले आणि जीवांचे भवपाश तोडून टाकणारे असे जे रूप आहे त्यास पशुपती संबोधले जाते. महेश्वराचे सर्व जगाला प्रकाशित करणारे जे सूर्यात्मक रूप आहे त्यास ईशान्य म्हणतात. आपल्या अमृतमयी किरणांनी सर्व जगाला शांत वाटवे रूप आहे. ते मूर्त अमूर्त अशा सर्व मूर्तींना व्यापून आहे. म्हणून समस्त विश्व शिवमय आहे. ज्याप्रमाणे वृक्षाच्या मुळांना पाणी घातले असता त्यांच्या फांद्या पल्लवित होतात, त्याप्रमाणे शिवजींचे पूजन केले असता, शिवजीला जल अभिषेक केले असता, शिवजीला रुद्र अभिषेक केले असता तसे शिवस्वरूप विश्व परिपुष्ट होते आणि शिव आपल्या सर्व इच्छा कामना पूर्ण करतात. ज्याप्रमाणे पुत्र पौत्राधिकांना सुखात आनंदात पाहून पित्याला प्रसन्न वाटतं, त्याप्रमाणे आपल्या भक्तांना आनंदित पाहून शिवजींना परम संतोष वाटतो. जो कोणी श्रद्धा आणि विश्वासाने भगवान शिवाला जल अर्पण करतो त्याच्यावर भगवान शिव अत्यंत प्रसन्न होतो. विश्व शिवात्मक असल्यामुळे तो विश्वावर प्रेम करतो, त्याच्याविषयी कर्तव्य तत्पर राहतो. त्याला शिवप्रभूच्या कृपाप्रसाद आपला आपण प्राप्त होतो. म्हणून जो कोणी देहधारी प्राण्यांचे अनिष्ट करतो तो शिवजींच्या अष्टमूर्त्यांचेच अनिष्ट करतो यात संशय नाही. या अष्टमूर्तीच्या रूपाने भगवान शंकर संपूर्ण विश्वात अधिष्ठित आहे. सर्वांना सर्व काळ सानिध्य आहे. सर्वांवर उपकार करण्यासाठी तत्पर आहे. म्हणून ज्यांना स्वतःच्या कल्याणाची इच्छा आहे त्यांनी परमभक्तीने शिवजीची सेवा केली पाहिजे.
तर नंदीश्वर म्हणाला, सनतकुमारजी, आता मी तुम्हाला शिवजीच्या अर्धनारीश्वर, नारी आणि नर या नावाचे जे अनुपम रूप आहे, अर्धनारेश्वर, अर्ध नारी आणि नर अर्धनारेश्वर रूपाची कथा सांगतो. सृष्टीच्या आरंभी ब्रह्माजींनी ज्या प्रजा उत्पन्न केल्या त्यांचा विस्तार झाला नाही. त्यामुळे ते दुःख व्याकुळ होऊन चिंता करू लागले. तेव्हा आकाशवाणी झाली, हे ब्राह्मण, तुम्ही मैथुनी प्रजा निर्माण करा. त्या आदेशानुसार ब्रह्माजींनी मैथुनी सृष्टी उत्पन्न करण्याचा विचार केला. पण तत्पूर्वी भगवान शिवजींच्या स्त्रियांचे कुळ निर्माण केले नसल्यामुळे मैथुनी प्रजा कशी निर्माण करायची अशी ब्रह्माजींना प्रश्न पडला. तेव्हा शिवजींच्या कृपेविषयी हे कार्य सिद्धीत जाणार नाही हे लक्षात घेऊन त्यांनी तपश्चर्या करण्यास सुरुवात केली. त्यांनी परमेश्वर शिव आणि परमाशक्ती शिवा यांच्या संयुक्त रूपाचे हृदयात ध्यान करून प्रदीर्घ काळ अनुष्ठान केले. त्या आराधनेने भगवान शंकर प्रसन्न झाले. त्यांनी आपल्या कामदा मूर्तीमध्ये प्रवेश केला आणि अर्धनारी नर रूपाने ब्रह्माजी सम्मुख गेले. शिव आणि शिवाचे ते एकत्रित रूप पाहून ब्रह्माजींना फार आनंद झाला. त्यांनी भगवंतांना दंडवत प्रणिपात केला, नमस्कार केला, दोन्ही हात जोडून विनम्र भावनेने स्तुती केली. तेव्हा विश्वकर्ता महादेव गंभीर वाणीने म्हणाले, हे वत्स, तुमच्या मनात काय आहे ते तत्व जाणले आहे. तुम्ही प्रजेची वृद्धी व्हावी या उद्देशाने तप केले आहे. हे इप्सित कार्य साध्य होईल असा मी वर देतो. त्यानंतर शिवजींनी आपल्या शरीराच्या स्त्रीरूपी भागाला म्हणजे शिवादेवीला आपल्यापासून विलग केले. ब्रह्माजींनी त्या पराशक्तीला विनम्रपणे नमस्कार केला व म्हणाले, हे भगवती, हे शिवे, सृष्टीच्या आरंभी तुझी पती असलेल्या देवाधिदेव शिवप्रभूंनी मला उत्पन्न केले आणि माझ्याद्वारे सर्व प्रजांना निर्माण केले. परंतु मी निर्माण केलेली ही देवादिक मानसिक सृष्टी कितीही वेळा उत्पन्न केली तरी हिचा विस्तार होत नाही. म्हणून मी स्त्री पुरुष सममार्गातून उत्पन्न होणाऱ्या सृष्टीची निर्मिती करून प्रजांची वृद्धी करू इच्छितो. परंतु त्यासाठी आवश्यक असलेले स्त्रियांचे कुळ निर्माण करणे माझ्या शक्तीबाहेर आहे. हे देवी, तू सर्व शक्तीचे उगमस्थान आहे. म्हणून मी तुझ्या चरणी अशी प्रार्थना करतो की तू मला नारी कुळ उत्पन्न करण्याची शक्ती दे. तसेच चराचर म्हणून मी तुझ्या चरणी अशी प्रार्थना करतो की तू मला नारी कुळ उत्पन्न करण्याची शक्ती दे. तसेच चराचर जगाच्या वृद्धीसाठी आपल्याच एका सर्व सर्व समर्थ रूपाने माझा दक्ष नावाचा जो पुत्र आहे त्याची कन्या हो. तेव्हा तथास्तु असा आशीर्वाद देऊन शिवादेवीने आपल्या भूमध्यस्थानातून आपल्यासारखीच कांती असलेली दुसरी शक्ती निर्माण केली. तिला पाहून देवश्रेष्ठ शिवप्रभू हसून म्हणाले, हे शिवे परमेष्ठी, ब्रह्माजींनी तपश्चर्येने तुझी आराधना केली आहे. तू त्यांच्यावर प्रसन्न हो, त्यांचे सर्व मनोरथ पूर्ण कर. त्यांच्या आज्ञेनुसार जगदंबाने दक्षाची कन्या होण्याचे मान्य केले. अशा प्रकारे ब्रह्माजींना अनुपम शक्ती प्रदान करून शिवादेवीने शिवजीच्या शरीरात लीन झाली.
भगवान शंकर अंतर्धान पावले. तेव्हापासून जगात स्त्रियांचे कुळ अस्तित्वात आले आणि मैथुनी सृष्टीला आरंभ झाला. तिचा विस्तार होऊ लागला. ते पाहून ब्रह्माजींना फार आनंद झाला. हे तात, मी तुम्हाला शिवजीच्या अर्धनारी नरेश्वर हे सर्वश्रेष्ठ रूपाची माहिती सांगितली. हे वर्णन जो कोणी ऐकेल, हे वर्णन अत्यंत मंगलकारी वर्णन आहे अर्धनारेश्वर रूपाचं. जो मनुष्य हे कथन श्रवण पठन करतो तो अत्यंत पुण्यदायक काम करतो आणि त्याची पुण्याची गणनाच नाही, त्याला करोडो रुद्र अभिषेक केल्याची पुण्यफळाची प्राप्ती होते. असे हे अर्ध नर नारेश्वर रूपाची कथा होती, तर ते मी तुम्हाला सांगितले. जो कोणी ऐकतो तो सर्व उत्तम भोग भोगून परमगतीला मोक्षाची प्राप्ती मिळते आणि त्याला शिवलोकाची प्राप्ती होते. तर असे हे शिव महापुराणातील अर्ध नर नारेश्वर व्रताची कथा होती. तर मित्रांनो, मला अशी आशा आहे की तुम्हाला ही शिवप्रभूंची अर्धनारी नररूपाची कथा आवडली असेल. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावात तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत, आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. जय श्री महाकाल.